म्हाडाच्या सोडतीत घर मिळावं यासाठी लाखो लोक अर्ज करतात. त्यात ज्यांचं नशीब फळफळतं ते खुश होतात. बाजारभावाच्या तुलनेत स्वस्तात हक्काचं घर मिळणार याचा आनंद असतोच. पण सोडतीत नाव आल्यानंतर अनेक कागदपत्र आणि पडताळणीतून अर्जदाराला सामोरं जावं लागतं. याच सर्व प्रक्रियेचा फायदा एजंट लोक घेतात आणि सावज शोधतात. असाच एक प्रकार उघडकीस आलाय. दहिसरमधील एका नर्सला 11 वर्षांपूर्वी म्हाडाची लॉटरी लागली, पण जात पडताळणी प्रमाणपत्राअभावी तिची फाईल बंद करण्यात आल्याचं तिला एजंटनी सांगितलं. तर दुसरीकडे त्याच कागदपत्रांचा वापर करत तिच्या सह्या अंगठे घेत एजंटनं तिचं घर लाटलं. नेमकं काय झालं तर तक्रारदार मीनाक्षी जाधव सावंत या खासगी रुग्णालयात नर्स म्हणून काम करत असून गेले 6 महिने विरारमध्ये पती आणि मुलासह भाडेतत्वावर राहतात. फेब्रुवारी 2009मध्ये म्हाडानं काढलेल्या लॉटरीसाठी त्यांनी लग्नापूर्वी जाधव या नावानं ST प्रवर्गातून अर्ज केला होता. त्यानंतर मे 2009मध्ये त्यांना लॉटरी लागली. जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्या बोरिवली तहसीलदार कार्यालयात गेल्या. तिथे त्यांची ओळख आरोपी एजंट सुनील सोबत झाली. त्याने जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मदत करण्याचं सांगत फसवलं. म्हाडात ओळख असल्याचं काही होतंय का बघा, असं जाधव यांनी सुनीलला सांगत स्वतःची फाईल त्याला दिली होती. पुढे 2014मध्ये मीनाक्षी यांचं लग्न झालं आणि त्यांनी पाठपुरवठा करणं बंद केलं. दरम्यान 2014मध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र न आल्यानं मीनाक्षीच्या आई-वडिलांनी ठाणे कार्यालयात चौकशी केल्यावर एजंट सुनीलनं ते प्रमाणपत्र नेल्याचं समजलं. काही कामासाठी मीनाक्षी यांनी सुनीलला फोन केल्यावर त्यानं दहिसरच्या शैलेंद्रनगरकडे त्यांना बोलावलं. तेव्हा सोसायटीच्या सचिव आणि अध्यक्षाकडून 7व्या मजल्यावर त्यांच्या नावाचा फ्लॅट आहे ही माहिती मीनाक्षी यांना मिळाली. त्या ठिकाणी सुनीलने गेली 11 वर्ष भाडेतत्वावर मीनाक्षी यांचे नातेवाईक असल्याचे सांगत वेगवेगळ्या लोकांना ठेवलं आणि आर्थिक फायदा घेतल्याचं उघड झालं. सुनीलने सोसायटीकडे कोणतीही कागदपत्र सादर न केल्यानं त्यांनी फ्लॅटचा पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा खंडित केला. त्यामुळे मीनाक्षी यांना सदर सोसायटीमध्ये बोलावलं गेलं आणि हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. मीनाक्षी जाधव यांनी दहिसर पोलिसात धाव घेत सुनील जंगपल्ले या एजंट विरोधात तक्रार केली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय.